पाहत रहा आपला हक्काचं चॅनल लाईव्ह नेशन. Live Nation News च्या वतीने सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. आज दिनांक 5 डिसेंबर 2022 रोजी बेघर संघर्ष समिती Nandurbar च्या वतीने साखळी उपोषण करून जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन देण्यात आला. या निवेदनात असे नमूद की खुळई माता टेकडी परिसर सर्वे 271 व इमाम बादशाह टेकडी परिसर सर्वे नंबर 427/1 व सर्वे नंबर 427/2 या सरकारी गावठाण्याच्या जागेवर म्हाडा योजनानुसार Gharkul बांधण्याचे आदेश काढून गोरगरीब कुटुंबांना मोफत घरकुले देण्यात यावे. या उपोषणास महिलांनी असंख्येने उपस्थित राहून आपली प्राथमिकता दर्ज केलेली आहे. यावेळी बेघर संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलावर कादर शाह, रेहाना गनी खाटीक, डॉक्टर रामचंद्र वसंत शिंपी, सुमन भिका सुर्वे, नुरुन्निसा शेख रफीक, शोभा अनिल कळमकर व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
Nandurbar शहरातील गोरगरीब कुटुंबासाठी बेघर संघर्ष समितीने म्हाडा योजना राबवण्यासाठी Nandurbar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आजच्या दिवशी केलेलं आहे. गोरगरिबाची मागणी अशी आहे, जे खुळई माता परिसरातील सर्वे नंबर 271 जागेवर झोपडीत तंबू टाकून जे लोक राहत आहे त्या जागेच्या सर्वे नगरपालिकाने प्रशासनाने करावे आणि गोरगरीब कुटुंब काही भाड्याच्या घरात राहतात अशांनाही त्याच ठिकाणी 271 सर्वे नंबरवर Gharkul बांधून देण्यात यावे. दुसरा, Nandurbar शहरातील इमाम बादशाह टेकडी परिसर 427/1, इमाम बादशाह टेकडी परिसर 427/2 या जागावर शासनाने गोरगरिबासाठी Gharkul बांधावे, त्यासाठी निधी उपलब्ध करावा व लवकरात लवकर घर बांधण्यात यावे. तिसरा मुद्दा असा आहे, या अगोदर आम्ही एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी विकास कार्यक्रम अंतर्गत Nandurbar आत गोणे फाटा सिव्हिल जवळील जागेवर 1176 Gharkul बांधण्याचा आदेश शासनाकडून आणला होता, परंतु Nandurbar च्या राजकीय लोकांनी तिथे 876 Gharkul बांधले, त्यासाठी शासनाने 27 करोड रुपये दिले होते. मात्र Nandurbar च्या नगरपालिकाने 24 करोड रुपयाचे Gharkul बांधले आहेत आणि त्यामध्येही 300 घर रद्द रद्द केलेले आहे. 240 Gharkul अद्याप वाटपाचे बाकी आहे. हे Gharkul धनाढ्यांना न देता जे गरीब आहे, जे भाड्याच्या घरात राहतात, त्यांच्या घरामध्ये जेवणाची, खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, जे राहण्यासाठी घर नाही, असा लोकांना द्यायला पाहिजे. परंतु नगरपालिकेने चुकीचा निर्णय घेऊन Nandurbar शहरातील धनाढ्य लोकांना Gharkul बांधले आहे. ते Gharkul काही धनाढ्य लोकांनी घेऊन ते विक्री करण्यास सुरुवात केली आहे. ते घर विक्री व्हायला नको. ज्यांनी विक्री करीत असेल त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना घरामधून काढून गोरगरिबांना ते Gharkul वाटप करण्यात यावे, अशी मागणीसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहे. चौथा मुद्दा, आम्ही वारंवार आंदोलन उपोषण शांतता मनाने काढत असतो, परंतु Nandurbar शहरातील पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला परवानगी मिळत नाही. वारंवार आम्हाला परवानगी नाकारण्यात येते. परवानगी देतात आम्हाला, परवानगी देतात, परंतु आमच्यावर घाई आमच्या मागे लावली जाते. हे याच्यापुढे आम्ही तसा खपवून घेणार नाही, कारण पोलीस डिपार्टमेंट परवानगी नाही देत असेल, आम्ही Maharashtra शासनाकडून परवानगी घेऊन आमचे आंदोलन आम्ही चालू ठेवू. नाही पोलीस परमिशन परवानगी नाही देत असेल तर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून परवानगी घेऊ आणि आमचे आंदोलन सुरू ठेवू. आम्हाला शक्ती कोणाची चालणार नाही. आम्ही शांतता मार्गाने परवानगी मागणारे लोक आहे. इतक्या वर्षाने आम्हाला पोलिसांनी सहयोग केलेला आहे, आम्ही पोलिसांना सहयोग केलेला आहे. बाकी पोलीसशाही आम्हाला आमच्या दडपणशाही आमच्यावर राबण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही कोणाला दडपणशाही टाकत नाही. आम्ही शांतता मार्गाने, आम्ही महिलाच्या मार्गाने महिला घेऊन आम्ही आंदोलन करणारे लोकच आहे. आमच्यामध्ये कोण असं दंगे करणारे, भानगडी करणारे कोणते लोक नाही. मग आम्हाला परवानगी देण्यास पोलीस प्रशासन मागे पुढे का पाहतो? यासाठी आम्ही शासनाला प्रश्न विचारतो. शासनाने यापुढे आम्हाला परवानगी 2-3 दिवसाची आंदोलन असो, मोर्चा असो, आम्ही जेवढे आम्ही मागणी केली असेल तेवढी आम्हाला परवानगी द्यावी, ही आमची विनंती आहे. जय हिंद, जय Maharashtra.
पाहत रहा आपला हक्काचं चॅनल लाईव्ह नेशन.